सर्वांना जय भीम. तर हा व्हिडिओ मी अशा लोकांसाठी बनवतोय की ज्यांना आजही बाबासाहेब समजले नाही. आणि त्यांना बाबासाहेब का समजत नाही माहिती आहे का? त्यांना असं वाटतं की बाबासाहेब फक्त कोणत्या तरी एका जातीसाठी आहेत. बाबासाहेब कोणत्या एका जातीसाठी नाही, तर बाबासाहेब हे भारतातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे. काल एक प्रकरण झालं आणि ते प्रकरण I think सगळ्यांनी बघितलंच असेल. ते प्रकरण होतं म्हणजे अहिल्यानगरमधलं प्रकरण होतं. सोनाई म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये काल रात्री एका मुलाला खूप अमानुष प्रकारे मारण्यात आलं, त्याच्यावर मूत्र विसर्जन करण्यात आला. कारण का तर जातीला बघून जातीवाद झाला आणि ह्या जातीवाद ज्या व्यक्तीसोबत झाला तो बी आमचा हिंदू बांधव होता, हिंदू मातंग समाजाचा होता. आणि त्या मुलाला अशा पद्धतीने मारलं ना, दाखवतो त्याचे व्हिडिओ सुद्धा दाखवतो, ते बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की जातीवाद कसा होतो आणि कोण करतं. कारण की जातीवाद करणारे हे सुद्धा हिंदू धर्मातील कट्टरपंथीच लोक आहेत. त्यांनी का मारलं, व्हिडिओ बघ, पाय तुटलाय त्याचा अक्षरशः. खूप भयानक पद्धतीची मारहाण झाली त्याला. त्याला कसं मारलं असेल, पाय तुटलाय त्याचा अक्षरशः, पायाचा तुकडा पडलाय त्याच्या, हात सुद्धा तुटलाय, डोळा फुटलाय त्याचा. आणि विशेष म्हणजे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मानवतेला काळीमा फासणारं ते प्रकरण आहे. वाद जो झालाय हा वाद पूर्णपणे जातीवादातून झालाय आणि त्याला मारणारे जे होते ते सगळेच हिंदू बांधव होते आणि सगळे फरार आहेत. त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्टने गुन्हा दाखल झाला. हे प्रकरण ज्यावेळेस आलं माझ्याकडं, म्हणजे 8:30 वाजता मला फोन आला की दादा अशा अशा प्रकारे असं प्रकरण झालं. त्यावेळेस मी थोडासा विचारात पडलो की ह्याच्यावर काय केलं पाहिजे, कारण की हा जो प्रकार झाला हा हिंदू बांधवांनी केला आणि हिंदू बांधवांनीच हिंदू बांधवाला मारलं. आणि विशेष म्हणजे जो मार खातोय तो हिंदू मातंग आहे आणि मार खाल्ल्यानंतर तो आज दलित झालाय आणि त्याला आपण दलित म्हणून बघतोय. आणि आमच्याकडे जोही विषय येतो तो दलितांवर अन्याय अत्याचार झाला म्हणून येतो. मला तर हेच कळत नाही की तुम्ही मार खायच्या आधी हिंदू मातंग, हिंदू महार, हिंदू चांभार, हिंदू वडार, हिंदू कुंभार, हिंदू काही असता आणि मार खाल्ल्यानंतरच तुम्ही कसं काय दलित होता? आता याच्यातून तुम्ही जागृत झाले पाहिजे, कारण की दलितांनाच हिंदू म्हणलं जातं आणि हिंदूंनाच जातीमध्ये गणलं जातं. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगाल, ह्याला ज्यांनी मारलं त्यांच्यावर आपण अॅट्रॉसिटी ऍक्टने गुन्हे दाखल केले. काल रात्रीच अॅट्रॉसिटी झाली. अॅट्रॉसिटी झाल्यानंतर ना अॅट्रॉसिटीची माझ्याकडे कलम सुद्धा आहेत. अॅट्रॉसिटी सुद्धा करायला लावली. पोलीस आहे तिथं, PSI माळी साहेब. बाबासाहेबाचा कायदाच आपल्या सर्वांच्या फायद्याला येतो माझ्या भावांनो. आता त्याच्यामुळे तुम्ही विचार करा, आंबेडकरी वादी व्हायचं तर आंबेडकरवादी नाही व्हायचं, हे तुमच्यावरच आहे. इथेच थांबतो. जय भीम, जय संविधान.